आपण सर्वांनी बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही रस्त्यावर, हायवे असो किंवा गावाचा रस्ता असतो, एक मोठा बॅनर लागलाय अख्ख्या महाराष्ट्रभर, बघितलं असेल आपण सर्वांनी. त्याच्यावरती रायगडांवरची छत्रपतींची मूर्ती आहे आणि आपले मुख्यमंत्री त्याच्यावरती गुलाबाच्या पाकळ्या धरतानाचा फोटो आहे आणि त्याच्यावरती नुसता एकच शब्द लिहिलाय, देवाभाऊ म्हणून. तुम्ही कुठेही महाराष्ट्रामध्ये जा, तुम्हाला नुसता एकच बॅनर दिसेल, देवाभाऊ देवाभाऊ देवाभाऊ. एक शब्द नाही, एक वाक्य नाही. आणि आता ढेपे साहेबांनी आपल्याला बरोबर समजून सांगितलं की आपल्याला नशेत ठेवायचा प्रयत्न करतात, गुंगीत ठेवायचा प्रयत्न करतात, पण त्याच्यावर मोठा प्रॉब्लेम काय माहितीये का ढेपे साहेब? हे आपल्याला येडे समजतात, हे आपल्याला येडे समजतात. अख्ख्या जगाला माहितीये की मराठा आरक्षणाच्या मागे कोण होते, आंदोलन करायला लावणारे कोण होते. अख्ख्या जगाला हे सुद्धा माहितीये की जी आर काढून कोणी दिला. जी आर काढून देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं असं भासवायला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर देवाभाऊंचे बॅनर लावलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला भाजपपेक्षा मूर्ख बनवणारा एक जे संघटना आहे ते म्हणजे भारत देशामधलं गोदी मीडिया. कोणालाही पर्वा नव्हती त्या बॅनरची. तुमचं काहीतरी वाकडं झालं होतं का त्या बॅनरमुळे? कोणाची काहीतरी चर्चा झाली होती का त्या बॅनरमुळे? नाही. पण आपली मीडिया इकडे महाराष्ट्रामध्ये मोठी चर्चा, देवेंद्र फडणवीसांचे बॅनर, महाराष्ट्रामध्ये मोठी चर्चा. आता जर हे मीडिया येडे नसते आणि यांना थोडी अक्कल असती तर ह्यांना कळलं असतं की चर्चा त्या बॅनरवरती नाही झाली पाहिजे, चर्चा या सरकारने काढलेल्या जी आर वरती झाली पाहिजे आणि त्याचा अभ्यास झाला पाहिजे की तो सरकारमध्ये टिकणार आहे की नाही. कारण जेव्हा या सरकारने जी आर काढला त्याच्या पुढच्या एका तासामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तो जी आर फाडून काढला होता आणि म्हटलं होतं की हा तकलादू जी आर आहे, हा सुप्रीम कोर्टामध्ये, हा न्यायालयामध्ये बिलकुल टिकणार नाही. सुप्रीम कोर्टाने जी माहिती मागितली होती, जे डेटा मागितला होता, जी आकडेवारी मागितली होती ती कोणत्याही पद्धतीने ह्या जी आर मध्ये प्रस्तुत केलेली नाहीये, परतूत केलेली नाहीये, म्हणून हा जी आर रद्द होणार आहे. आणि आपण बघा सुप्रीम कोर्टमध्ये गेल्या गेल्या हा जी आर रद्द होईल. आणि ज्या पद्धतीने आपल्याला आंदोलनं दिसली, ज्या पद्धतीने आपल्याला मराठ्यांची आंदोलनं दिसली, ती अजून एकदा परत आपल्याला रस्त्यावर येताना दिसतील, ह्याच्याहून मोठं होताना दिसेल आणि ह्याच्याहून तीव्र होताना दिसेल. कारण ह्या सरकारनी इकडच्या मराठा आंदोलकांची फसवणूक केली हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. लोकांना आता वाटत असेल की मराठा आरक्षण गृहीत झालंय, मंजूर झालंय, या जी आर मुळे मराठा आरक्षण मिळणार आहे. पण आपण एकदा परत एकदा तो जी आर तपासून बघा आणि बाळासाहेब आंबेडकर यांची प्रेस कॉन्फरन्स बघून बघावी, आपल्याला कळेल की हा टकलादू जी आर सुप्रीम कोर्टासमोर टिकणार नाहीये आणि परत एकदा मोठं आंदोलन समोर. आणि ह्याच्यामध्ये सगळे आपल्याला येडे कसे बनवतात बघा. आता जेव्हा फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रभर बॅनर लावले होते तेव्हा रोहित दादांनी रोहित दादा पवारांनी त्याच्यावर आक्षेप घेतला होता की ह्याचे पैसे कुठून आले. मग बावनकुळे साहेबांनी उत्तर दिलं की त्याचे पैसे कुठून आले. अरे आम्हा सर्वांना माहिती आहे की भाजपने आणि राष्ट्रवादीने महाराष्ट्र लुटून खाल्लाय. आम्हा कोणाला प्रश्न नाही पडला पैसा कुठून आलाय. आम्हाला माहिती आहे जनतेचाच पैसा लुटून खाल्लाय. आमचा प्रश्न हा होता की भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना हे मराठा आरक्षणाबद्दल त्यांची भूमिका जाहीर का नाही करत आहे? देवेंद्र फडणवीस एका बाजूला म्हणतात की ओबीसींचा भाजपचा डीएनए हा ओबीसींचा आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात की भाजपचा ओबीसीचा डीएनए आहे, पण तरी मराठ्यांना ओबीसींच्या कोट्यामधनं आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीसच होते कागदावर तरी. दुसऱ्या बाजूला आपण समजून घेतलं तर मराठा आरक्षणाला प्रत्येक पक्ष पाठिंबा देतोय, पण ते ओबीसींच्या ताटामधनं जात आहे याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाहीये.
हॅलो. इथे सभेमध्ये उभा हा, कार्यक्रम मध्ये उभा.
आणि ह्याच पार्श्वभूमीवरती तुम्हाला दिसेल की वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जे हे ठामपणे म्हणतो की मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, पण ओबीसींच्या ताटाला कोणत्याही प्रमाणात धक्का लागला नाही पाहिजे.
एक अर्धा तासात संपल कार्यक्रम. अर्ध्या तासात संपतंय. हा, अर्धा तास लागतोय. झालं झालं पूर्ण.
ही भूमिका घेणारा एकमेव पक्ष आणि एकमेव नेता म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर. आणि आपण बघितलं असेल तर हे आपल्याला येडे समजून प्रत्येक गोष्टीमध्ये चर्चा करतात, प्रत्येक चुकीच्या गोष्टीमध्ये चर्चा न्यायचा प्रयत्न करतात आणि जिकडे आपल्याला चर्चा न्यायची नाहीये त्याच्यावरती आपल्याला फसवायचा प्रयत्न करतात. आपण बघितलं असेल हिंदू मुस्लिमचा मुद्दा येतो, जातीवादाचा मुद्दा येतो आणि आता आरक्षणाचा मुद्दा उभा केलाय. पण जर आपण अक्कलकोटमध्ये आहात तर आपण अक्कलकोटच्या मुद्द्यांवरती पण बोललं पाहिजे. हे कोण बोलणार की पंधरा लाख पेक्षा जास्त युवक बेरोजगार आपल्या तालुक्यामध्ये आहेत, जे मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर ठिकाणी रोजगार शोधत फिरतात. आपल्या अक्कलकोटची एम I D C बंद झाली आहे. एम I D C मध्ये नवीन रोजगार येत नाहीत, नवीन कंपन्या येत नाहीत, नवीन फॅक्टऱ्या येत नाहीत. सात दिवसाआड आपल्याकडे पाणी येतं.
आणि तुम्ही कोणी आवाज उठवावा नाही, तुमच्या मूलभूत हक्कांबद्दल, तुमच्या मूलभूत प्रश्नांबद्दल कोणी आवाज उचलू नये म्हणून या सरकारने आपल्याला जातीच्या आणि धर्मांच्या प्रश्नामध्ये अडकून ठेवलं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि ह्याच्याबद्दल बाहेर पडायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन आवाज उठवायला लागेल. आवाज उठवायला तयार आहात? नक्की नक्की? आणि या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये लढायला सुद्धा तयार आहात का? हात वर करून सांगा कोण कोण तयार आहे. जे जे हात वर करून सांगतायत की लढायला तयार आहेत, हे बघा यावेळेस दुप्पट काम करायचंय, तयार आहे का? मी तुम्हाला सांगतो दुप्पट काम का करायचंय. मी तुम्हाला सांगतो दुप्पट काम का करायचंय. आपल्याला दुप्पट काम करायचंय कारण आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं तर काम करायचंच आहे, पण आपल्याला दुप्पट काम करायचंय कारण आपल्याला इकडे झोपलेल्या पोलिसांचा आणि निवडणूक आयोगाचा पण काम करायचंय. कारण हे तुम्ही बघा, यांच्या नाकाखालनं वोट चोरी होते. आतापर्यंत मी रेती ऐकलंय, वाळू ऐकलंय, पाणी ऐकलंय, वोट चोरी कधीपासून व्हायला लागली सोलापूरमध्ये? ठीक आहे चला, चोरी होते तर होते, वोट चोरी होते तर होते. पाच वाजल्यानंतर वाढीव शहात्तर लाख मतदान कुठनं येतं ह्याचा तरी हिशोब द्या एकदा. म्हणून मी परत म्हणतोय, ही निवडणूक आपल्याला नुसतं भाजप काँग्रेस शिवाय विरुद्ध लढायची नाहीये, ही निवडणूक आपल्याला लढायची आहे तर इकडच्या निवडणूक आयोग आणि भाजपने झोपवलेल्या पोलिसांच्या विरुद्ध सुद्धा. आणि तयारी असेल तर आपण एकत्र येऊ, आपली स्ट्रॅटेजी आखू, तयारीला लागू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये सोलापूर अक्कलकोट येथे वंचित बहुजन आघाडीचा झेंडा काढू. आहे तयारी? आपल्याला अजून काही गोष्टींबद्दल पण लक्षात ठेवायला लागणार आणि हा खास करून इकडच्या तरुणांनी एक संदेश घेतला पाहिजे. आपल्या सगळ्यांकडे इंटरनेट आहे. नेपाळमध्ये काय झालं बघितलं की नाही? तरुणांनी जर हातावरती घेतलं, तरुणांनी जर जिद्दीवरती पेटले तर दोन दिवसात सरकार पलटून स्वतःचा मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री सुद्धा बसवू शकतात, हे नेपाळच्या युवकांनी दाखवलं. पण त्याच्यासाठी तुम्हाला जिद्दीने लढायला पाहिजे, ताकदीने उभं राहायला पाहिजे. जे कोण इकडे भाजप काँग्रेसची चाकरी करतात त्यांना हाणून आपल्या मागे आणलं पाहिजे.
आणि परत एकदा अक्कलकोटमधनं आवाज उचलून दाखवला पाहिजे की हा आंबेडकरवाद्यांचा बालेकिल्ला आहे, सोलापूर हा आंबेडकरवाद्यांचा बालेकिल्ला आहे. जे बाहेर गेलेत त्यांना मारून मुटकून परत आणू, पहिले अक्कलकोटमध्ये चालू करू आणि मग बाहेरच्या जिल्ह्यांकडे जाऊ. आणि मित्रांनो, ही लढाई आपली एकट्याची नाही, आपल्याला या लढाईमध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं, घेऊन जायचंय की नाही? आपल्याला आलुतेदार बलुतेदार वंचित समूहातले तमाम घटक, कष्टकरी समाजातले घटक, शेतकरी बांधव या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय. आणि तसेच आपल्याला इकडे आपल्या अक्कलकोटमध्ये बहुसंख्य असलेले मुसलमान बांधव सुद्धा घेऊन जायचे. आणि मी माझ्या मुसलमान बांधवांना एक विनंती करू इच्छितो, आप सभी से सिर्फ एक गुजारिश करना चाहता हूं कि आप कुछ कुछ चीजों पे सिर्फ गौर फरमाइए. दो हज़ार चौदह से देखिए, दो हज़ार उन्नीस से देखिए, एनआरसी सीएए का मुद्दा है, वंचित बहुजन आघाड़ी अकेला पार्टी था जिसने महाराष्ट्र में आंदोलन किया और महाराष्ट्र बंद किया. और एनआरसी सीएए का मुद्दा ये सिर्फ मुसलमानों के लिए नहीं है, वो तमाम वंचितों के लिए, यहाँ के भटके विमुक्तों के लिए है. ये बोल के बाला साहब आंबेडकर ने एक पूरा चित्र ऐसे खड़ा किया था कि एनआरसी सीएए सिर्फ वंचितों के खिलाफ नहीं, मुसलमानों के खिलाफ नहीं, तो हम सब आंबेडकरवादी इस जंग में खड़े हैं. ये चित्र बाला साहब आंबेडकर ने महाराष्ट्र में खड़ा किया. यूएपीए के खिलाफ अगर किसी ने आंदोलन किया था, यूएपीए के खिलाफ आगे किसी ने केस लड़ी थी, तो वो सिर्फ बाला साहब आंबेडकर ने लड़ी थी. और इतना पीछे जाने की जरूरत नहीं है, सिर्फ दो हज़ार पच्चीस के चीजें देखो. दो हज़ार पच्चीस में महाविकास आघाड़ी को वोटिंग किया कि नहीं किया? किया. जब वो वक्फ बोर्ड का मुद्दा आया, हमारे लिए कौन खड़ा रहा? जब वक्फ बोर्ड का मुद्दा आया, हमारे लिए कौन खड़ा रहा? बाला साहब आंबेडकर. एमवीए का एक भी आदमी आया क्या? नहीं आया. जळगाव जामनेर में सुलेमान शेख करके एक लड़का था, नौजवान था, उसका मॉब लिंचिंग कर गया एक महीने पहले. एक पार्टी सामने नहीं, एक आदमी खड़ा नहीं आया. वहां के आमदार के लोगों ने उनका मॉब लिंचिंग कर दिया गया था. सबसे पहले वहां पे कोई लड़ने वाले, खड़े रहने वाले थे तो वो वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ते थे. आप सबको पता है, पिछले महीने से जब गोवंश बंदी का कायदा आया, तब सिर्फ गोवंश नहीं, हर प्राणी की खरीदी बिक्री पे और हर प्राणी की, हर जानवर की खरीदी बिक्री पे एक बंदी आ गई और उसके खिलाफ किसी ने लड़ाई की तो वो सिर्फ और सिर्फ वंचित बहुजन आघाड़ी ने की. और इतना ही नहीं, दूर की बात क्यों, इसी अक्कलकोट की बात करते हैं.
आप सभी को याद होगा कि महाराष्ट्र में एक सिलसिला चल रहा था कि टीपू सुल्तान के स्टेटस रखने के लिए नौजवानों को अरेस्ट कर दिया जा रहा था. याद है कि नहीं याद है? तभी इसी स्टेज पे, इसी जगह पे बाला साहब आंबेडकर ने टीपू सुल्तान के फोटो को हार डाला था और यहाँ के घर सरकार को चैलेंज दिया था कि हाँ, हमने टीपू सुल्तान के फोटो को हार डाला है और हमारे मंच पे टीपू सुल्तान का फोटो है, अगर तुम में दम है तो हमारा कुछ भी उखाड़ के दिखाओ. और अगर आपको याद रहेगा, उसी दिन से मुसलमान नौजवानों को अरेस्ट करने का सिलसिला बंद, मतलब बंद. और उसके बाद समझिए क्या हुआ, त्याच्यानंतर समजून घ्या काय हुआ. ह्याच अक्कलकोटमध्ये भाजपच्या काही लोकांनी येऊन मुसलमानांच्या विरोधात गरळ ओकली, वाईट भाषणं केली, घाणेरडं भाषणं केली, हिंसा पेटवून गेले. कोण कोण नेते होते ह्याच्यात त्याचे पण लक्षात ठेवून घ्या. भाजपचे नेते होते, त्याच्यामध्ये एक नगरचे पण व्यक्ती आले होते. काय नाव त्यांचं?
जगताप, संग्राम जगताप.
क्या नाम उनका जो नगर से आए थे?
संग्राम जगताप.
संग्राम जगताप. वो पहले कौन से पार्टी में थे? राष्ट्रवादी कांग्रेस. नगर के मुसलमानों को एक बार फोन करके पूछो कि उस संग्राम जगताप को आज तक वोटिंग किसने की है. संग्राम जगताप को आज तक आमदार बनाया तो नगर के मुसलमानों ने बनाया. उनको आज तक किसी ने बड़ा किया, सत्ता में पहुंचाया तो नगर के मुसलमानों ने किया. अभी उनको उनकी सत्ता टिकानी थी, पार्टी बदल दी, भाजपा के साथ आ गए. अभी भाजपा के मालकों को खुश करने के लिए इधर आके मुसलमानों को गाली दे रहे. तो भाई लोग, आप ये भी सोचना कि आप जिन लोगों को बड़ा कर रहे हैं वही लोग कल आपके गर्दन पे पैर देके खड़े रहने वाले हैं. और दूसरी तरफ ये वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ता है. कोई भी आफत आए, कोई भी मुसीबत आए, एक आवाज पे आपके कंधे को कंधा लगा के आपके साथ मुसीबत में, जंग में खड़े रहने वाले वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ता है. और अभी फैसला आपका है कि आपके कंधे को कंधा लगाने वाले आदमी का साथ देंगे या आपके गर्दन पे पैर रखने वाले आदमी का साथ देंगे. आणि जाता जाता मित्रांनो, मला नुसतं एवढंच सांगून जायचंय की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहेत. आपली तयारी झालीये? आपलं ठरलंय? आपलं ठरलंय का? मग येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मागे सरकायचं, मागे हटायचं, हार मानायची आणि कोणत्याही परिस्थितीत अक्कलकोटमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवायचा म्हणजे फडकवायचा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम.